कुठे निघाली आहे मी? ओके, तर बघूयात पुढे ब्लॉगमध्ये. गुड मॉर्निंग. आज आहे मंडे आणि आज जेवण झालेलं आहे, कोबीची भाजी झालेली आहे, फ्लावर बटाटा झालेली आहे आणि मलाही ब्रेकफास्ट करायचा आहे. सगळे कामावर गेले तर आता हा ब्रेकफास्ट करून घेऊयात आणि आज करूया थोडीशी सायकलिंग. तर आज मंडे आहे आणि आजपासून मी चालू केलेला आहे व्यायाम, म्हणजे एक्सरसाइज. एक्सरसाइज चालू केलेली आहे. थोडंसं बारीक होण्याकडे फोकस करायचा आहे.
हे आमचं वॉटरमेलन आहे. मला मला वॉटरमेलन खायला पाहिजे होतं मम्मी. मग मग थोडं वॉटरमेलन घेतलं खायला. <laughs> आणि चाट मसाला आणि बस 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 बस. आता mix mixing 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 mixing. Bye bye, see you next time, see you tomorrow. Good night.
इथे इथे रुद्र झोपलेला आहे आणि आम्हाला जायचं आहे शॉपिंगला, दीदी आणि मला. तर आम्ही शेवग्याच्या शेंगची भाजी केली आहे मी थोडी पातळ आणि खिचडी केली आहे आणि आता निघालो आहे दोघीजणी. सगळं जेवण वगैरे आटपून मी ध्रुवला घेतलं आहे आणि प्रिहानला घेतलं आहे आणि रुद्र घरी झोपलेलाच होता, तर मग त्याला घरीच ठेवलं आहे. आम्ही दोघांपैकी कोणाला तरी एकाला घेऊनच जातो, कारण की दोघंजण एकत्र असले की खूप त्रास देतात. म्हणून मग आता निघालो आहे शॉपिंगसाठी. आधी बावरीमध्येच बघायचं का?
बाहेरून बघू आधी, लावलेले जे असतात ना डिस्प्ले मध्ये ते आवडतात का, कारण मला पण डाऊट आहे की नाही आवडणार.
हम्म, हम्म, हम्म.
मी ना आणि मला माहित आहे की मी ना याच्या आधी पण असे जेव्हा दुकानं बघितलेले ना, आधी अशी मेंटॅलिटी होती ना की मॉलमध्ये महाग मिळतं, पण आता मला माहित आहे की मॉलपेक्षा दुकानांमध्ये महाग मिळतं.
नव्हतं. प्राइस रेंज खूप हाय सांगत होते. हां. हम्म. हम्म. क्वालिटी. हो, दुकानांमध्ये महाग, कारण की
आज कॉलेज रोडला गर्दी कमी वाटते.
हां का असं मी पण तेच बघते. काय आहे आज? नाही, आज तर काय नाही.
आज काही नाही म्हणून गर्दी कमी आहे.
मंडे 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 दमले सगळे.
देखना बहुत ज़्यादा ज़रूरी है कि पंद्रह फरवरी को हम एक बार फिर पाकिस्तान को हराने वाले हैं, इफ वो खेलने आते हैं, क्योंकि नहीं खेलने आएंगे तो ऑफ कोर्स पॉइंट्स तो वैसे ही गंवाने वाले हैं। आज का मैच है।
पहिले आम्ही आलो होतो वेस्ट साईडला, तिथे बघूयात म्हटलं थोडंसं वरती जे ड्रेस सेक्शन आहे तिथे जाऊन की भेटतंय का काही नवीन कलेक्शन आलं आहे का, पण not satisfied.
Colours आहे ना सगळे डल आहेत आणि ज्या असे थोडेफार चांगले दिसत आहेत ना तर ते शॉर्ट मधले.
डल आहे.
आता बघ, हा हा कोणता नाही, हा तर नॉर्मल पॅटर्न आहे
हम्म.
आणि एक थोडा डार्क कलर आहे, पण तो तो शॉर्ट पॅटर्न,
हा लेमन कलर कसा वाटतो?
पण तो मला नुसतं कुर्ता नाही, ड्रेस का दुपट्टा.
हॅलो.
हा घेऊन घ्या एक्सेल साईज परत, नाही तर गाडीत येऊन जाईल.
काहीच मिळालं नाही वेस्ट साईडमध्ये आम्हाला हवं आहे तसं. तर आम्ही आता वेस्ट साईडच्या समोर एक शॉप आहे तिथे आलो आहे. तर इथे बघूयात मिळतंय का काही. शिवम म्हणून आहे. बाहेरून तर दिसतंय छान छान, पण आता आतमध्ये बघूयात काही मिळतंय का.
हा नको, लागली तर बघू परत.
मला काही फारसे आवडलं नाही आहे. ध्रुव रडतोय त्याच्या, म्हणजे रडत नव्हता ॲक्च्युली, पण थोडा कुणकुण म्हणून मग घेऊन त्याला मी बसली तर तो शांत झाला. आता दीदी ट्राय करून बघत होत्या, पण दीदींनाही नाही आवडले आणि आम्हाला काहीच नाही आवडलं. आम्ही दीड तास गरा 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 फिरून आता घरी चाललो आहे, कारण की आम्हाला काहीच आवडलेलं नाही. जसं आम्हाला पाहिजे होतं तसं मिळालं नाही. म्हणून आता आम्ही ऑप्शन निवडलं आहे मिंत्रा, की आम्ही आता ऑनलाईन मागवणार आहे. त्याच्यामुळे आम्ही निघालो आहे गप गुमान घरी.
मला तो ब्राऊन इतका आवडलेला. केली. सरळच जाते कारण इकडनं मग तो रस्ता बंद आहे ना.
हा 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 जिथून पटकन पोचू अशा ठिकाणून चल. बापरे, नको. माझे दोन पार्सल आलेत आणि मी माझे म्हणजे ध्रुवच्या कामाचे आहेत हे. म्हणजे आम्ही जेव्हा बाहेर कुठे जातो ना, तर त्यांचं जे मुलांची खिमटी वगैरे बनवायची असते, म्हणजे मुलांचं जे बेबी फूड बनवायचं असतं त्याच्यासाठी जे पण काही लागतं, म्हणजे कधी हॉट वॉटर लागतं.
अच्छा, छोटं मोठं आहे.
हॉट वॉटरसाठी तर केटल असतात ते ठीक आहे, पण असं कधी काही बनवायचं असेल इमर्जन्सीमध्ये त्यांना फूड खिमटी बनवायची असेल, भात बनवायचं असेल थोडाफार, तर त्यासाठी ना मी असं छोटंसं एक गॅस घेतला आहे.
आपण ग्राउंडमध्ये जाऊ शकतो आणि आपण करू शकतो. ओ पप्पा, हे बघा मशीन,
म्हणजे ट्रॅकिंगसाठी वापरतात बरेच लोकं, पण मला वाटलं की हे खूप युजफुल आहे माझ्यासाठी आत्ता, कारण की आम्ही बाहेर वगैरे गेलो तर हे छान युजफुल होऊ शकतं.
छोटी छोटी मशीन आहे. आपण ग्राउंडमध्ये जाऊ शकतो आणि आपण करू शकतो.
म्हणून मग हे मी मागवलं आहे. आणि हे छोट्याशा एका गॅस सिलेंडरवरती चालतं. ते जे दोन सिलेंडर बॉक्समध्ये दिसत आहेत ना, त्याच्यावरती हे चालणार आहे. आणि त्याच्यावरतीच हे ठेवायचे भांडे आहेत निर्लिपचे, त्याच्यामध्ये आपण काही करू शकतो. म्हणजे जस्ट इमॅजिन आपण मॅगी पण करू शकतो त्याच्यावरती, आपण भात करू शकतो, what ever it is, आपल्याला जे करायचं असेल ते आपण करू शकतो. भांडे छोटे छोटे आहे, त्याच्यात छोटासा चमचा आहे. हे फार युजफुल वाटलं मला, म्हणून मी हे मागवलं आहे. आणि आम्ही बाहेर वगैरे गेलो तर त्याचे हाल नाही होणार, म्हणून मग आम्ही ते ट्राय करूयात म्हणून मग मी ते मागवून बघितलं की कसं आहे.
हे काय?
पण छान आहे, मी वापर म्हणजे यूज पण करून बघितलं, खूप छान आहे ते.
हे हे बघ, असं असं.
असा छोटा चमचा आहे, त्याला झाकण आहे हे,
हे बघ, याच्यात टाक एकदा, एकदा याच्यात टाक.
आणि मस्त आहे, मला खूप आवडलं. तर अशाच प्रकारे आजचा दिवस संपलेला आहे. दगदगीचा दिवस गेला आजचा. उगाच फिरून फिरून दगदग झाली. तर न व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. Bye bye.